हाय हॅलो नमस्कार, तर सुप्रभात आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? मस्त मजेत ना? तर हे बघा, आता इथे सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे, सगळं घर व्यवस्थित सेट केलेलं आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30 वाजलेले आहेत. कारण आज खूप महत्त्वाचा दिवस होता म्हणून आम्ही तिघेही सकाळी सकाळी बाहेर चाललेलो आहोत. तिथे कुठे चालले ते तुम्हाला कळेल पुढे गेल्यानंतर. तर हे बघा, सगळं आवरून वगैरे झालेलं आहे आणि सगळ्यात जास्त घाई म्हणजे आमच्या वेदांतला आहे, कारण हा स्पेशल दिवस त्याच्यासाठी आहे म्हणून.
आपलं तर मॅचिंग मॅचिंग झालं. त्याला नको म्हणू, त्याला बोंबलं.
हे बघा कसा पळत पळत पुढे पुढे चालला आहे, सगळ्यात पुढे तोच चाललेला आहे. तो इतका एक्सायटेड आहे ना की त्याला असं वाटतंय मी खूप मोठा झालो आहे. आणि आज त्याचं कारण सांगायचं, आजचा दिवस महत्त्वाचा म्हणजे का, तर आज आहे त्याचं ॲडमिशन आणि तो गेलेला आहे फर्स्टला. त्यामुळे त्याला असं वाटतं की LKGतनं फर्स्टला गेलो म्हणजे खूप मोठा होणं.
पप्पांनी 8:30ला जायला सांगितलं.
सगळ्यांना सांगतो की मी खूप मोठा झालो, मी फर्स्टला गेलो, मी फर्स्टला गेलो, मला सगळं येतं. आणि तसंही तो फर्स्टला गेला आणि त्यामुळं त्याच्यामध्ये काहीतरी वेगळेच गुण तयार झालेत की तो सगळं स्वतःची कामं स्वतःही करायला लागलेला आहे. थोडक्यात स्वतःचं जेवण वगैरे स्वतःच करतो, ताटही स्वतः सगळं उचलून नेतो, कधी कधी आंघोळही स्वतःच करायला बघतो. पण ठीक आहे, असो. तर लहान मुलांना आतापासूनच जर सवयी लावल्या तर त्या छानपैकी अशा सवयी त्या त्यांच्या अंगवळणी पडतात. त्यामुळं ते एक गुण आहे की ते जर मुलं म्हटले ना की नाही मला आज हे करायचं, मला ते करायचं, त्यांना ते करू द्यात. थोडंसं नुकसान होईल, आदळआपट होईल, ठीक आहे, पण त्यातनंच ते शिकत जातील. कारण आता कसं सुट्ट्याचे दिवस आहेत, 24 तास मुलांना TV mobile याच्यापासून लांब ठेवण्यासाठी की त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना करू द्या.
तो गाइस अभी हम जा रहे हैं स्कूल, क्योंकि ना अब मैं फर्स्ट में गया, क्योंकि ना अभी मैं बड़ा हो गया, इसलिए मैं अभी फर्स्ट में गया हूँ। तो मैं बहुत खुशी हो रही है ना। मैं स्कूल जाके ना एडमिशन लेता हूँ, तब तक तुम ना एक और देखो। बाय।
तर हे पाहा, त्याच्या रस्त्याने काही गर्दी वगैरे काही नव्हती, त्याच्यामुळे निवांत काम चाललेलं होतं. आणि स्कूलचा टायमिंग त्यांनी दिला होता 8:30 ते 10:30पर्यंतच टाईम होता. त्यामुळे घरातली सगळी कामं पटापट आवरून आता स्कूलमध्ये आता पोहोचलेलो आहेत. हे पाहू शकतात. आणि सोहमचा रिझल्टला तर अजून वेळ आहे, त्याचा रिझल्ट 1 मेला लागणार आहे. पण तोपर्यंत आता वेदांचं ॲडमिशन करून घ्यायचं आहे, कारण त्यांनी आज लास्ट डेट दिलेली आहे. त्यांचा DD वगैरे सगळं काढून झालेलं आहे. म्हणून आता इथे बघा,
गाइस अभी मेरा एडमिशन हो गया, तो अभी चलते party करना है, मिसल पाव खाना है, तो चलो।
तर हे पाहू शकता इथं आता वेदांचं ॲडमिशन झालेलं आहे. तिथं व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं म्हणून मी काही व्हिडिओ तो काढला नाही आहे. तर आता ॲडमिशनची प्रोसेस झाल्यानंतर काही नाही, फक्त फॉर्म आणि ते DD आणि त्याचे जे ओरिजिनल कागदपत्र होते त्याचे एक एक झेरॉक्स कॉपी वगैरे ते द्यायचं होतं, ते सगळं झालेलं आहे. ॲडमिशनची प्रोसेस सगळी कंप्लीट झालेली आहे. आणि आता गाडीमध्ये CNG संपला म्हणून मी आता चालली आहे CNG भरायला. तर आता इथे खूप मोठा सिग्नल लागला होता आणि सिग्नल लागला आणि गाडी फर्स्ट म्हणजे माझीच होती, सिग्नल लागला आणि मी थांबले. त्यामुळे हे पहा गाड्या कशा जोरात जातात. जेव्हा आपण पाहतो ना, जेव्हा स्वतः गाडी चालवतो तेव्हा वाटत नाही की गाडी एवढी जोरात चाललेली असेल, पण जेव्हा समोरून पाहतो ना तेव्हा कळतं की गाडी किती जोरात चाललेली आहे ते.
तर आता CNG भरायला मला जायचं आहे दापोडीला, कारण CNG भरल्याशिवाय कसं आता आपल्याला जशी भूक लागते तशी गाडीलाही भूक लागते, त्याच्यामुळं CNG भरणं हे गरजेचंच आहे. तर आता इथे CNGच्या पंपावरती आलेलो आहे आणि इथे भरपूर गर्दी आहे, पाहू शकतात. किमान इथे पाऊण तास ते 1 तास हा नक्की लागणार आहे, कारण खूप प्रचंड गर्दी आहे बा. तरी पण इथे कसं एक 3 लाईन लागतात, एक रिक्षाची लाईन वेगळी असते आणि प्लस इथे 3 लाईन लागतात गाड्यांच्या, ज्या फोर व्हीलर त्याच्या 3 लाईन लागतात, 1 2 3. ह्या 3 लाईन असल्यामुळं तरी थोडंसं फास्टली काम होतं, नाही तर खूप काही काही ठिकाणी एक लाईन असल्यामुळं खूप लेट होतं. पण आता इथे एवढी सोय आहे की फास्ट फास्ट काम केलं जातं. आता CNG वगैरे भरून झाल्यानंतर डायरेक्ट आलो होतो, कारण आता सकाळचे वाजले होते 11:30 वाजले होते आणि खूप भूक लागली होती, म्हणून डायरेक्ट जोशी मिसळपाव, जोशी वडेवाले यांच्या इथे येऊन म्हटलं छानपैकी अशी मिसळपाव खावी आणि त्याबरोबर मँगो लस्सी.
दादा, मला एक पॅटीस घे रे. आलं बघ.
तर सर्वात प्रथम घेतलं तर 2 मँगो लस्सी, आणि दोघंही एक लस्सी पूर्ण खात नाही आहे, त्याच्यामुळं 2 लस्सी घेतल्या दोघांसाठी.
हा.
आणि मग त्यातली थोडी थोडी मीही खाल्ली, कारण दोघांनाही पूर्ण लस्सी संपत नाही म्हणून, कारण त्यांना पण मिसळपावही खायची होती. आणि ही जोशी वड्यांची जी मिसळपाव आहे ना ती खरंच खूप छान आणि खूप टेस्टी लागते. ही मिसळ खाल्ल्यानंतर कुठलाही त्रास होत नाही, एनिवन ती तिखटही नसते, कारण काही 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 ठिकाणी खूप मिसळ तिखट असते, त्याच्यामुळं खाल्ल्यानंतर थोडा त्रास होतो. पण या मिसळपाव असा आहे की इथं कधी तिखटही नसते आणि ती पचायलाही खूप छान आणि हलकी जाते. आणि त्याबरोबरच मँगो लस्सी. तर छानपैकी असा इथं नाश्ता केलेला आहे आणि आता निघालेलो आहोत घरी. तर घरी आल्यानंतर पाहिलं तर इथं गाडी ही उन्हामध्येच होती, ॲक्टिवा ही उन्हामध्येच होती. तर सोहमला वरूनच मी गॅलरीतनं चावी टाकली आणि त्याला म्हटलं की गाडी सावलीत लाव. त्याला तर गाडी येत नाही आहे, पण त्याला गाडी शिकायची खूप हौस आहे, म्हणून मी त्याला फक्त वरनं इन्स्ट्रक्शन देत होते की गाडी सरळ कर म्हणून. पण तो ट्राय करतो बॅलन्स साध, जर बंद गाडीवर जर त्याला बॅलन्स साधता आला, गाडी झेपली तर त्याला गाडी शिकवायची. पण शक्यतो 18 वर्षाखाली गाडी ही देऊ नये लहान मुलांना, तर किमान 18 वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय कुठल्याही मुलाला गाडी देऊ नये. पण मी इथं फक्त त्याला गाडी सावलीला लावायला लावत होते, गाडी त्याला चालूही करू देत नाही आहे मी, कारण तो अजून छोटा आहे त्यामुळं.
आणि तसे 18 वर्षाखाली मुलांना गाडी चालवायला देणे हा खूप मोठा गुन्हा आहे, त्याच्यामुळे मी गाडी चालवायला देत नाही. फक्त बंद गाडीला तो फक्त बॅलन्स साधतो का नाही म्हणून तो तिथपर्यंत सावलीला नेऊन गाडी लावलेली आहे. पहा, हे पहा, इथे गाडी त्यांनी लावलेली आहे, पण थोडीशी बाहेरच्या बाजूला लावली आहे, कारण रस्त्यावरून पण गाड्या येतात जातात, म्हणून मी त्याला थोडंसं सांगितलं थोडी पुढे घेऊन परत पाठीमागं घे आणि थोडीशी कडेला लाव, भिंतीच्या कडेला लाव, तर त्यांनी तेही लावली व्यवस्थित.
अजून पाठीमागं, अजून मागे. हां ठीक आहे, लाव. Good bye. Sandal घाल.
हे पहा, इथे आता मुलांचं खेळून वगैरे झालेलं आहे, सगळे काम वगैरे आवरून झालेले आहेत. आता इथे थोडंसं त्यांना स्टडी करायला लावलं, कारण आता वेदांत फर्स्टला गेलेला आहे आणि आता सुट्टी आहे, 1 ते 1.5 महिना सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्या कुठलीही गोष्ट त्यांनी विसरू नये. फॉर एक्झाम्पल रायटिंगमध्ये म्हणा, लर्नमध्ये म्हणा, काहीतरी विसरू नये म्हणून मी त्यांचा रोज थोडा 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 डेली हा स्टडी घेत असते. आणि इथे सोहम बघा, आता सोहम 8ला गेलेला आहे आणि सोहमचं झालं तर ड्रॉइंग, त्याला ड्रॉइंग करायला खूप आवडतं आणि खूप छान छान असे ड्रॉइंग केलेले आहेत. तर दोघांनाही बसून मी त्यांच्याकडनं हे करून घेत होते, कारण थोडंसं अभ्यासात पण थोडं लक्ष पाहिजे, एकदमच नको ना की सुट्टी असेल की पूर्णच वेळ खेळायचं, मग मुलांना नंतर मग कंटाळा येतो अभ्यास करायचा, म्हणून थोडीशी तीही सवय ठेवलेली आहे इथे पहा. आणि छान असं ड्रॉइंग सोहमनी केलेलं आहे. मुलांना कुठली तरी गोष्ट हे कुठली ना कुठली गोष्ट ही आवडत असेल आणि ती जी गोष्ट मुलांना आवडते ती गोष्ट मुलांना करू द्या, कारण जी जर त्यांच्या आवडीची गोष्ट जर करायचं म्हटलं की ते खूप मनापासून आणि खूप आनंदाने गोष्ट करतात, त्यांना तीच गोष्ट करण्यासाठी सारखं सारखं ओरडावं लागत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
सर्वांना फिनिशिंग कर.